शेतकरी बांधवांनो, तांबेऱ्याचा जो आहे तो प्रादुर्भाव जास्त दिसतोय ऊसामध्ये. MS 10001 हा ऊस आहे. 265च्या सगळ्याच क्रॉसमध्ये तो मेजर प्रॉब्लेम आहे. आणि इथं बघा, हे बघा सगळं जे आहे ते हे सगळे पानं जे आहे ते वाळून गेलेले. आणि इथं जर निरीक्षण व्यवस्थित घेतलं तर हे सगळ्या तांबेराचा आधीचा ॲपिरन्स आलेला आहे. सांगायचा उद्देश हाच आहे की हां, ह्याच्यात एक लक्षात घ्यायचं की हे तांबेरा आल्याच्या नंतर इथं मित्र कीटकसुद्धा येतात. हे जे काही दिसत आहेत, हे मी आता थोडंसं आणखीन झूम करून दाखवेन की हे जे दिसत आहेत हे लाल लाल सारखे रंगासारखे आणि त्यांच्यावर कापसासारखे आवरण असलेली ग्रोथ, तर ही मात्र मित्र कीटक आहेत. त्याच्यामुळे ह्याला कीटकनाशक नका घेऊ, ह्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक घेणं आपण गरजेचं आहे. आणि किती नुकसानकारक असू शकतो तांबेरा, तर बघा आतमध्ये आता तुम्हाला काय वाटतं, बाहेर तरी थोडंसं जरा प्रमाण हे आहे, पण मध्ये जे आहे ते जास्त अति झालं आहे. त्याचं काय कारण आहे, तर ह्युमिडिटी जी आहे ना आतमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली आणि तिथं फेवरेबल कंडिशन जी आहे ती निर्माण झाली. इथं जर बघितलं तर सगळे दाटवा जिथं जास्त आहे ह्या दाटव्यामध्ये सगळा तुम्हाला सांगतो इथं जे आहे ते तांबेराचा प्रचंड आउटब्रेक जो आहे तो ह्या पानांवर सगळा झालेला, वरच्या पानांपासून ही सगळं झालं. आणि पानं सगळे म्हणजे चांगले काम करणारे सुद्धा पानं जे आहे ते हे म्हणजे इथं जे आहे ते वरचे पानं सुद्धा अशा पद्धतीनं सगळे तांबेरायुक्त झाल्यामुळं आणि पानं वाळायला चालू झाल्या कारणानं आपलं आर्थिक नुकसान जे आहे ते ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं होतं, तर या ठिकाणी जे आहे ते पानांची आता हा सगळा जो आहे तांबेरा आलेला, तर फोटोसिंथेसिस जे आहे ते कमी झाल्यामुळं इथं जे आहे ते तिथं आपलं वाढीचं जी काही भाग आहे ह्याची जी काही अपेक्षित वाढ व्हायला पाहिजे तर ते तिथं होत नाही.
खाली वाळायला लागली. तोडताना ही वाढ सुद्धा खात नाही जनावर आता. नाही.
त्याच्यामुळं आपण प्रिव्हेंटिव्ह जे आहे ते फवारण्या यापूर्वी सजेस्ट केल्या होत्या त्या घेणं गरजेचं आहे. आतासुद्धा आपण या ठिकाणी जे आहे ते आंतरप्रवाही बुरशीनाशक जे आहे टेबिकोनाझोल किंवा ट्रायझोल ग्रुपमधलं कुठलंही आपण बुरशीनाशक तिथं घेऊ शकतो, 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे. ओके, चला.